Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cupid. क्युपिडचा मराठीत अर्थ कामदेव किंवा रोमन पुराणातील प्रीतीचा देव होत आहे. क्युपिडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She vowed never to play Cupid again. दुसरा वाक्य आहे, Cupid is usually depicted as a winged boy with a bow and arrow. तिसरा वाक्य आहे, Cupid had at last managed to lodge an arrow in his stony heart. चौथा वाक्य आहे, May this Valentine bless you with the Cupid of love and warmth of romance. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.